कल्याण टिटवाळाला जाणारा मार्ग झाला जलमय. कल्याण शहाड दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रस्ता झाला बंद. एकीकडे कल्याण नगर मार्ग बंद झाला. कल्याण टिटवाळा मार्गावरील शहाड माने रस्त्यावरती पाणी साचल्याची घटना. एकीकडे कल्याण नगर मार्ग बंद झाला. कल्याण टिटवाळा मार्गावरील शहाड मोने रस्त्यावरती पाणी साचल्याची घटना. वाहतूक पोलिसांकडून रस्ता बंद करण्यात आला तरी पर्यायी रस्ता नसल्याने जीव मुठीत घालून वाहन चालक पाण्यातून मार्ग काढत वाहन चालवत आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.